राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानच्या नामसप्ताहाचा शुभारंभ उत्साहात. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानद्वारे आयोजित नामसप्ताहाचा शुभारंभ ज्ञानवंत अतिथी गणांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण महेंद्र महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली रामराज्य मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजर्षी कुंवर राजेंद्रसिंह नरुका साहब, श्रीकृष्ण जन्मभूमीचे मुख्य पक्षकार कौशल्य किशोर ठाकूरजी महाराज, ज्येष्ठ पत्रकार श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे बुजुर्ग मार्गदर्शक महेश बाबा घुगे, हरिभक्त परायण मनोज महाराज येंगावकर यांच्या हस्ते प्रभूपूजा, आरती, गोपूजा आणि ध्वजपूजन करून नामसप्ताहाचा शुभारंभ एकनाथ भावे गुरुजी यांच्या पौरोहित्याने करण्यात आला. दिनांक 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान रात्री नामवंत कीर्तनकारांची कीर्तने.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आँख के तारे.
दशरथ के राज दुलारे, कौशल्या.
दुपारी 2 ते 5 वाजेदरम्यान सर्व श्री हरिभक्त परायण मनोजजी महाराज, राजर्षी कुंवर राजेंद्र सिंग नरुका साहेब, कौशल्य किशोर ठाकूरजी महाराज हे रामकथा व श्रीकृष्ण महायज्ञाचे सादरीकरण करणार आहेत. यंदाच्या नामसप्ताहाचे औचित्य साधून रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संकल्पित राधाकृष्ण प्रेम मंदिर बांधकामाचा शुभारंभ प्रथम स्तंभांच्या पूजनाने केला जाणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा व दोन्ही वेळच्या भोजनाचा लाभ पंचक्रोशीतील श्रद्धावंतांनी बहुसंख्येने घेण्याचे आवाहन हरिभक्त परायण महेंद्र महाराज यांनी यावेळी केले. कोल्हापूर समर्थ फाउंडेशनचा भूषण पुरस्कार. कोल्हापूर येथील भारतीय साहित्य मंच या समूहाच्या अध्यक्षा कवयित्री सौ रोहिणी पराडकर यांना नुकताच उत्कृष्ट कलाभूषण पुरस्कार देण्यात आला. राणीताई गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली श्री स्वामी समर्थ फाउंडेशन कोल्हापूर यांच्यातर्फे 7 डिसेंबर 2025 रोजी महाराणी ताराबाई सभागृह येथे मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी सिद्धी रांगणेकर, मंगल साळोखे, शिवाजी ढोले, राणी गायकवाड, हेमंत बोडखे, सुषमा पाटील, सागर शेळके उपस्थित होते. साहित्यिक, सामाजिक व छायाचित्रण क्षेत्रात मोलाचे योगदान दिल्याबद्दल कलागुणांची दखल घेऊन उत्कृष्ट कलाभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील विविध स्तरावरील मान्यवर उपस्थित होते.